खरे मित्र कसे ओळखायचे? चला जाणून घेऊया या गोष्टीमधून. एक मुलगा होता ज्याचे खूप सारे मित्र होते. त्याच्या वडिलांना नेहमी टेन्शन असायचं, याचे तर खूप सारे मित्र आहेत, पण असा यातला एकही मित्र मला वाटत नाही जो खरा असेल. आणि तो मुलगा मात्र सतत त्याच्या वडिलांजवळ त्याच्या मित्रांचे गुणगान गात असायचा. माझा तो मित्र असा आहे, तसा आहे, त्याच्याकडे गाडी आहे, बंगला आहे, असं आहे, तसं आहे. आणि तो त्याच्या वडिलांनाही असं म्हणायचा की बाबा, तुमचा तर कोणीच मित्र नाहीये. त्याचे वडील त्याला सांगायचे, ते नाही का माझे ते बेस्ट फ्रेंड आहेत. तो मुलगा म्हणायचा, एकच? तुमचे फक्त एक आणि दोनच मित्र आहेत, माझे किती जास्त मित्र आहेत, तुम्ही आयुष्यात इतके कमी मित्र बनवले. त्या वडिलांना वाटायचं की आता मी याला कसं समजावू की मित्र हे खरे असले पाहिजेत. त्यांच्या मनात भरपूर वेळेस यायचं की काहीतरी करावं आणि एकदा त्यांना एक आयडिया आली. ते त्यांच्या मुलाला म्हणाले की तू म्हणतोस ना की तुझे खूप सारे मित्र आहेत, खूप चांगले आहेत, खूप छान आहेत, चल आपण त्यांची सगळ्यांची एक टेस्ट घेऊया. मुलगा म्हणाला की ठीक आहे, करूया, काय करायचंय, कुणाला कॉल करू, कुणाला बोलवू? वडील म्हणाले की नाही नाही नाही, अजून नाही, थोडं थांब, मी सांगेल तेव्हा सुरुवात करूया. वडील म्हणाले की रात्री 2चा अलार्म लाव, आपण 2 वाजता ती टेस्ट सुरू करूया आणि मी तुला हेही दाखवून देईल की तुझे मित्र चांगले आहेत की माझा मित्र चांगला आहे. मुलगा म्हणाला की ठीक आहे, बघूया. रात्रीचे 2 वाजले. मुलगा वडिलांजवळ आला. वडील म्हणाले, तयार आहेस? मुलगा म्हणाला हो. वडिलांनी गाडी काढली आणि त्या मुलाला म्हणाले की आता तुझ्या सगळ्यात चांगल्या मित्राला फोन कर. मुलाने लगेचच कॉल केला, पण त्याचा मित्र कॉलच रिसीव्ह करत नव्हता. वडील म्हणाले की ठीक आहे, काही हरकत नाही, पुन्हा कॉल कर. त्याने पुन्हा कॉल केला, पण त्याच्या मित्राने कॉलच नाही उचलला. वडील म्हणाले की ठीक आहे, दुसऱ्या मित्राला कॉल कर. त्याने दुसऱ्या मित्राला कॉल केला, तोही कॉल उचलत नव्हता. तो मुलगा म्हणाला की रात्री 2 वाजता ते झोपले असतील, कशाला कुणी कॉल उचलेल. त्या मुलाने तिसऱ्या मित्राला कॉल लावला, त्याने सुद्धा कॉल नाही उचलला. त्यानंतर तो म्हणाला की जाऊ द्या ना, ते झोपले असतील, आपण घरी जाऊया. वडील म्हणाले की नाही, टेस्ट तर होणारच, चल आपण त्या मित्राच्या घरी जाऊया. ते त्या मित्राच्या घरी गेले, डोरबेल वाजवली. त्या मुलाने वरच्या खिडकीमधून पाहिलं की कुणीतरी आलंय. त्याला समजलं की त्याचा मित्र आलाय. त्याने लगेचच लाईट्स ऑफ केले आणि मध्ये चालला गेला. हे सगळं अगदी फास्ट झालं आणि हे त्या मुलाने आणि त्याच्या वडिलांनी नोटीस केलं. तो जागीच होता पण कॉल रिसीव्ह करत नव्हता. हे तिथून निघाले. या मुलाला थोडं वाईट वाटत होतं. वडील म्हणाले की आता काय? मुलगा म्हणाला, हा मग काय झालं, याने नाही केला, माझे अजून बरेच मित्र आहेत, चला आपण दुसऱ्या मित्राच्या घरी जाऊया. डोरबेल वाजवली. या मित्राच्या आईने दरवाजा उघडला. ती म्हणाली की काय झालं? हा म्हणाला की मला माझ्या मित्राकडे काम आहे. त्याची आई घरामध्ये गेली, सांगितलं की अरे तुझा मित्र आलाय. हा म्हणाला की त्यांना सांग मी झोपलोय आणि मला अजिबात बरं नाहीये, मला कालपासून वोमेट होत आहे. त्या मुलाची आई पुन्हा घराबाहेर आली आणि यांना म्हणाले की त्याला बरं नाहीये, त्याला कालपासून ताप आलाय, तो आजारी आहे, तो तुम्हाला आता नाही भेटू शकत, सांग तुला काही काम असेल तर. हा मुलगा म्हणाला की नाही नाही आंटी, आम्ही बघून घेतो, झालंय आमचं काम. निघताना त्याचे वडील त्याला म्हणाले, अजून आहे का तुझा कोणता एखादा मित्र? मुलगा म्हणाला की जाऊ दे ना बाबा, मला या सगळ्यामध्ये आता काहीच इंटरेस्ट वाटत नाहीये, खूप झाली टेस्ट वगैरे, आपण आता घरी जाऊया. वडील म्हणाले की थांब, अजून माझ्या मित्राची टेस्ट घ्यायची बाकी आहे ना. तूच म्हणतोस ना बाळा की तुमचा तर एकच मित्र आहे, एका मित्राने काय होतं, चल मी तुला दाखवतो. वडिलांनी त्यांच्या मित्राला कॉल केला. लगेच कॉल रिसीव्ह झाला. मित्र म्हणाला की काय झालं, एवढ्या रात्री का कॉल केलाय? या मुलाचे वडील म्हणाले की अरे थोडी इमर्जन्सी आहे, मी तुझ्या घरी आत्ताच येतोय. तो म्हणाला की ठीक आहे. हे दोघं त्या वडिलांच्या मित्राच्या घरी गेले. त्याने लगेचच दरवाजा उघडला. म्हणाला की काय झालंय, तुला पैशांची गरज आहे का? हे बघ, मी पैसेही काढून ठेवले आहेत, मला सांग काय झालंय, तू एवढ्या रात्री कॉल केलास म्हणजे नक्कीच काहीतरी मोठं झालंय. ते वडील म्हणाले की अरे घाबरू नकोस भावा, काहीच नाही झालंय, मी तर फक्त माझ्या मुलाला खरी मैत्री काय असते हे शिकवत होतो आणि मी त्याला फ्रेंडशिपची टेस्ट करून दाखवत होतो. त्याचे खूप सारे मित्र आहेत, दिवसभर मित्र मित्र करत असतो, माझे खूप मित्र आहेत, माझा हा मित्र, माझा तो मित्र, पण मी त्याला दाखवून देत होतो की खरे मित्र कसे असतात. जास्त मित्रांचं असणं गरजेचं नसतं, खरा मित्र असणं महत्वाचं असतं. आणि ते वडील त्या मुलाला म्हणाले की बघितलंस, खूप वर्षापासून माझा हा एकच मित्र आहे, पण तो खरा आहे, तो माझ्या सुख दुःखात नेहमी माझ्यासोबत असतो. मला तुला फक्त हेच सांगायचं होतं की मित्रांची परख करणं शिक, माणसांना ओळखणं शिक. मित्रांनो, ही छोटीशी गोष्ट आपल्याला खूप महत्त्वाचा मेसेज देते. आपल्यामधल्या बऱ्याचशा लोकांचा फोकस हा असतो की जास्तीत जास्त मित्र बनवायचे आणि सध्या तर तेच चाललंय. आणि या सगळ्यात आपण विसरून जातो की क्वांटिटी नाही, क्वालिटी महत्वाची असते. म्हणून 100 मित्र असण्यापेक्षा एक मित्र असा असावा जो आपल्या कठीण काळात आपल्या सोबत असेल, आपली साथ देईल, आपल्याला समजून घेईल. हा video शेअर करा तुमच्या त्या खास मित्राला ज्याची आठवण तुम्हाला हा video बघून आली असेल.
video आवडल्यास लाईक करा.